ताई, तुम्ही एमपीएससी करून तुमचा हा व्यवसाय चालवताय. काय सांगाल, कसं प्रेरणा कशी मिळाली तुम्हाला व्यवसाय करण्याची?
ॲक्च्युली माझ्याकडे टाईम भरपूर होता, तो मी इथे इन्व्हेस्ट केला. परंतु मला माझ्या मावशींचा भरपूर सपोर्ट आहे. मेन म्हणजे माझ्या मिस्टरांचा खूप सपोर्ट आहे. मी फक्त आयडिया दिली, परंतु हार्डवर्कचं काम तेच सर्व ॲडजस्ट करतायत माझे मिस्टर.
अच्छा.
त्यांचा मला खूप छान सपोर्ट आहे आणि ते होते म्हणून मी हे करू शकते.
अच्छा.
आणि प्रत्येक स्त्री हे करू शकते.
नमस्कार मंडळी, करूया व्यवसायामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण भेट देणार आहोत गरमागरम तांदळाच्या भाकरी सेंटरला. हे बघा, गरमागरम भाकरी सेंटर, तांदळाच्या भाकरी मिळतात इथे. छान असा सेटअप आहे. हे भाऊ आहे तिथे. हे बघा, इकडे भाकरी तयार झालेल्या आहेत. बघूया भाकरी कशा बनतायत त्या. हे इथे ताई आहेत ज्या काम करतायत. खूप सारे तवे दिसत आहेत इथे. हा छोटा दादा इथे भाकरीची मेकिंग करतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
अजित बर्वे.
अजित बर्वे. कधी सेटअप केलं तुम्ही हे भाकरी सेंटर?
हे 1-1.5 वर्ष झालं.
1-1.5 वर्ष झाला. कसा रिस्पॉन्स आहे?
खूप छान रिस्पॉन्स आहे.
इकडचा ॲड्रेस सांगू शकता का?
हा sector 23, Nerul, Navi Mumbai, Hira arcade building, Nerul police स्टेशनच्या मागे.
नेरूळ पोलीस स्टेशनच्या मागे. अच्छा. आणि ह्या मशीनबद्दल काही माहिती देऊ शकता का?
मशीन ही आम्ही गुजरातवरून मागवली आहे.
गुजरातवरून.
हो.
म्हणजे याच्यात सगळ्या प्रकारच्या भाकरी होतात का?
ज्वारी आणि तांदूळ स्पेशल जास्त चालतात. नाचणी, ज्वारी जास्त करून ज्वारी आणि तांदूळ.
ज्वारी आणि तांदूळची जास्त होते का?
तांदूळ हो.
अच्छा अच्छा. आणि आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या भाकरी मिळतात आणि काय रेट्स आहेत?
सगळं आहे इथे बघा.
हे बघा मंडळी, इकडे रेट्स पाहू शकतो आपण. तांदळाची भाकर मिळते.
तांदळाची भाकरी 15 रुपये, ज्वारी 20 रुपये मशीनची. जर कोणाला घरच्या पद्धतीची पाहिजे तर 25नी देतो.
अच्छा.
बाजरीची भाकर, नाचणी, chapati, पुरणपोळी आणि मालपोहा.
दादा, आपला का कॉन्टॅक्ट डिटेल्स काय आहे जर कोणाला बल्क ऑर्डर द्यायची असेल?
तर आमच्या कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत, तरी पण नाही
अच्छा.
हा आमचा हे करून ठेवलेला आहे आम्ही.
मंडळी, हे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत आणि वेळही दिलेली आहे.
हो.
हे नोट डाऊन करून घेऊ शकता तुम्ही.
ही माझी मिसेस आहे, तीच ओनर आहे.
ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई स्वतः हा business चालवत आहे.
मी जॉब कर एक वर्ष झालं.
किती वेळ झाला म्हणाले? किती? एक वर्षापासून ताई हा व्यवसाय चालवत आहेत. ताई, तुमचं नाव?
शीतल बर्वे.
शीतल बर्वे. ताई, कसा रिस्पॉन्स आहे?
खूप छान आहे.
खूप छान. अरे वा. ताई ॲट अ टाईम चार चार तव्यांवर काम करतात, तुम्ही बघू शकता मंडळी.
दिवसभर तेच असतात. मी जॉबवरून येतो, मग संध्याकाळी इकडे असतो.
दादा, तुम्ही मदत करतात ताईंना, तुम्ही जॉब करून हे.
हो, मी सकाळी जॉब करून संध्याकाळी इकडे मदत.
अरे वा, छान छान.
दिवसभर तेच असतात करायला.
अच्छा.
हे मावशी मेन आहेत, हेड ऑफ किचन. ते मानपूरहून येतात स्पेशली, chapati पुरणपोळी स्पेशलिस्ट आहे ते.
अच्छा, तिकडच्या ताई का?
हो, हा मुलगा शिकून काम करतो पार्ट टाइम आमच्याकडे.
हा, शिकतो पण.
सोमवारी शाळेत आहे आणि संध्याकाळी इकडे येतो.
अच्छा, तू शाळेत कितवीत आहेस तू?
9वे.
नववीत.
तो पण युट्यूबर आहे.
<laughs> अच्छा, छान. मंडळी बघा कशी गरमागरम भाकर तयार होते. छान असा छोटासा व्यवसाय आणि छान ताई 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 त्यांच्या ताईंना दादांचा सपोर्ट मिळाला आहे आणि छान त्यांचा व्यवसाय चालू आहे.
पॅकिंग काउंटर आहे आमचा.
हे बघा, इथे पीठ मळायचं काम चाललेलं आहे.
इकडे chapati चालू आहे.
इथे chapati मेकिंग चाललेली आहे.
हे पीठ हे.